नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र, ग्राहक आणि पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील युवा क्रांतीचे सदस्य आणि पदाधिकारी यांनी उत्तम कामगिरी केल्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी, सदस्य यांचा गुणगौरव सोहळा आणि बक्षीस वितरण समारंभामध्ये चांदवड तालुक्यातील माहिती आणि अधिकार संघटनेचे अध्यक्ष श्री भागवत झालटे यांचा युवा क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी सूर्यवंशी सर यांच्या हस्ते गुणगौरव करून त्यांना शाल आणि प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय.
सर काही थांबायचं का? थांबा सर, एक दोन मिनिट. सर, दोन मिनटं.
आवश्यकता नाही. आपण पोलीस मित्र हे समाजासाठी झालो. माणसा त्या माणसाला त्या जो ज्याच्यावर काही घटना घडलेली आहे त्याच्या त्याला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. कार्यरत आहोत. भारत सरकार नोंद नोंदणी संघटनेच्या माध्यमातून करत असाल तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत करू. आणि जर तुम्ही जर पिळवणूक करत असाल तर साहेब, आमचं चौथा हत्यार आहे माहिती अधिकार, आणि माहिती अधिकारामध्ये कोणी सुटत नाही साहेब. तर माहिती अधिकाराच्या माध्यमात आम्ही तुमची सुद्धा चौकशी लावायला कमी करणार नाही, असं ठणकून त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. हे झालं आपलं पोलीस मित्राचं. ग्राहक संरक्षण, तो व्यवहार दहा रुपयापासून कोट्यवधी रुपयापर्यंत असू द्या. एखादा दुकानदार काही त्या ठिकाणी त्या कोणी यांची फसवणूक करत असेल, ग्राहकांची फसवणूक करत असेल, त्या ठिकाणी तुम्ही ठामपणे उभे राहा. त्या ठिकाणी हे बघू नका की हा माझा भाऊ आहे, हा दादा आहे, हा मित्र आहे, कोणी, हे सर्व बाजूला ठेवा. संघटनेत काम करताना निस्वार्थपणे काम करा, हीच माझी सर्वांना विनंती असेल. तर ज्यावेळेस दुकानदार असो कोणी असो, जर ग्राहकाची फसवणूक करत असेल, आपल्याला शंभर टक्के पूर्ण अधिकार आहे त्या दुकानदाराची चौकशी आपण त्या ठिकाणी लावू शकतो, ते पण कायद्याने, तोडीपाणी करून नाही. कायद्याने तुम्ही त्याला ज्या ठिकाणी ते दुकानदार जर फसवणूक करत असेल, आपल्या संघटनेचं लेटर आहे, लेटर हेड आहे, त्या लेटर हेडच्या माध्यमातून तुम्ही जो सदरील कोणी असेल, व्यापारी असो, कोणी असो, कोणी असू द्या, जर तो तिथे फसवणूक करत असेल तर त्या ठिकाणी आपण ते माहिती आपलं ग्राहक संरक्षणच्या माध्यमातून आपण त्याची चौकशी लावू शकतो. हे झालं आपलं दुसरं ग्राहक संरक्षण. महाराष्ट्रात जवळपास आपल्याला नामांकित पत्रकार संघटनेला जॉईन झालेले आहेत. जवळपास एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी पत्रकार महाराष्ट्रातून संघटनेला जॉईन झालेले आहेत. ज्या ज्या वेळेस तो पत्रकार बंधू आपल्या विभागात, जिल्ह्यात चांगलं काम करतो आणि ज्यावेळेस त्याचा आवाज दाबण्याचं काम त्या त्या विभागातील कोणी लोक करत असतील, तो कुठलाही पुढारी असो, कोणी असो, जर त्याचा आवाज दाबण्याचं काम त्या ठिकाणी होत असेल तर त्या त्या ठिकाणी आपली युवा क्रांती फाउंडेशन त्या पत्रकाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते. हे झालं आपलं तिसरं कार्य, पत्रकार संरक्षण. चौथं कार्य आहे संघटनेचं माहिती अधिकार. आज माहिती अधिकार स्ट्रॉंग, इतका स्ट्रॉंग कायदा आहे की हा फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगात हा कायदा लागू आहे. शासनाच्या तिजोरीतून जो काही पैसा येतो त्या पैशातून ग्रामपंचायत पासून तर कुठले राष्ट्रीय लेवलचं जर काम होत असेल आणि त्या कामात जर तुम्हाला कुठे भ्रष्टाचार दिसत असेल.
माननीय भागवत घाटे सरकार यांचा सत्कार दिलीप मनोहर जानेकर साहेबांचा सत्कार आष्टेकर साहेब करतात. युवा क्रांती संघटनेचा, युवा क्रांती संघटनेचा.
राजक्रांती न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.